नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी तर्रीदार परफेक्ट अशी मिसळ घरच्या घरी बनवणार आहोत. तुम्ही हिचा रंग बघू शकताय किती सुरेख आला आहे, त्याचबरोबर चवीलाही अगदी भन्नाट लागते. जशी अगदी एखाद्या उपहारगृहामध्ये मिळते किंवा मग एखाद्या हॉटेलात मिळते तशाच चवीची मिसळ आपली घरच्या घरी तयार होते. त्याचबरोबर याला वापरलेला मसालासुद्धा आपण घरीच बनवला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मिसळ तयार करण्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये छोटा चमचा तेल घ्यायचा आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचं आहे. जिरं मोहरी फुलू द्यायचं आहे आणि मग यामध्ये काही कढीपत्त्याची पानं आणि एक चमचा ठेचून घेतलेला लसूण टाकायचा आहे. लसणाचा कच्चापणा जाऊ द्यायचा आहे पूर्णपणे आणि मग यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग आणि मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून टाकायचा आहे. कांदासुद्धा छान गुलाबी रंगावर परतवायचा. यातला कच्चापणा गेला की यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे आणि मी या ठिकाणी लगेचच यामध्ये मटकी टाकणार आहे. तर मोड आलेली 150 ते 200 ग्रॅम मी मटकी या ठिकाणी वापरलेली आहे. हिला घरीच मी मोड आणून घेतली आहे. तुम्ही बाजारातून सुद्धा मटकी विकत आणू शकतात. आता बघा, ही मटकी आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर चांगली परतवून घ्यायची आहे. चवीनुसार लगेचच आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. अशा प्रकारे मटकी चांगली परतवून घेतली की हिची चव छान लागते. यामध्ये आपल्याला 2 कप पाणी टाकायचं आहे आणि झाकण ठेवून ही मटकी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तुम्ही ही सर्व प्रोसेस कुकरमध्ये सुद्धा करू शकतात. मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या करून घेतल्या तरीही चालेल. लगेचच आपली मटकी कुकरमध्ये शिजून तयार होते. पण अशा प्रकारे एखाद्या कढईमध्ये किंवा भांड्यामध्ये जर ही मटकी शिजवून घेतली की हिला जे सूप तयार होतं ते घट्टसर तयार होतं आणि आपल्या मिसळला चव खूप छान लागते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता आपली मटकी इथे छान शिजलेली आहे आणि याचं जे सूप तयार झालं आहे त्याला रंगही खूप छान आला आहे आणि असं घट्टसर हे सूप आहे, तुम्ही बघू शकताय. आपण जेव्हा कुकरमध्ये करतो तेव्हा ते थोडंसं पातळसर असतं, पण अशा प्रकारे मटकी शिजवली की याचं हे सूप खूप छान तयार होतो. त्यामुळेच आपल्या मिसळीला चव छान येतो. आता आपण वाटण बनवणार आहोत. तर मी एका लोखंडी तव्यावर 1 चमचा तेल टाकलं आहे. यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा कट करून टाकायचा. कांदा असा आहे बघा, थोडासा गुलाबी रंगावर आलेला आहे बऱ्यापैकी. तो मी आता असा बाजूला करून घेतला आहे त्याच तव्यावर. आणि 4 चमचे आपल्याला या ठिकाणी सुकं खोबरं किसून टाकायचं आहे. सुकं खोबरंसुद्धा छान आपल्याला मीडियम फ्लेमवर गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय. खूप जास्त याचा रंग बदलेल इतपत आपल्याला हे काळपट करायचं नाही आहे, फक्त यातला कच्चापणा गेलेला आहे. खोबरंही छान भाजलं गेलेलं आहे. लगेचच आपल्याला यामध्ये 8 ते 10 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे. हे सुद्धा काही सेकंद परतवलं गेलं की यामध्ये एक मीडियम आकाराचा टमॅटो कट करून टाकायचा. टमॅटो टाकला की 1 मिनिटासाठी हा टमॅटो चांगला आपल्याला मीडियम फ्लेमवर परतवून घ्यायचा आहे. आता हे बघा, वाटणाचं मिश्रण आपलं रेडी आहे. हे पूर्णपणे रूम टेम्परेचरवर आलं की मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर हे बघा, इथे आपलं छान वाटण तयार झालेलं आहे.
आता आपण फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे आणि यामध्ये तयार केलेले सर्व वाटण टाकून घ्यायचं आहे. आता इथे ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्या वापरून तुमची मिसळसुद्धा खूप चविष्ट तयार होईल. वाटण टाकलं की अगदी तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. यावर मी थोडंसं झाकण ठेवलं आहे. मध्ये मध्ये आपल्याला याला असं ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपलं हे वाटण खाली तळाला लागत नाही कढईला. अगदी तेल सुटेपर्यंत मी इथे हे परतवून घेतलं आहे. आता हा बघा, यातला 2 चमचे मी मिसळ मसाला यामध्ये टाकला आहे. याची रेसिपी मी आपल्या चॅनलवर आधीच अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन नक्की चेक करा. त्याचबरोबर मी इथे स्पेशल मसाला ॲड केलेला आहे. तुमच्याकडे असा स्पेशल मसाला नसेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला यामध्ये ॲड करू शकतात किंवा मग घरातला काळा ठेवणीचा जो मसाला असतात तो ॲड करू शकतात. तर मी तो 1 चमचा टाकला आहे. तर ही जी मसाल्याची क्वांटिटी आहे ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडीफार कमी जास्त करू शकतात. अजून तुम्हाला ही मिसळ झणझणीत हवी असेल तर तुम्ही 1 चमचा लाल तिखट यामध्ये ॲड केलं तरीही चालेल. अगदी तेल सुटेपर्यंत मसाले परतवले गेले की आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेली मटकी टाकायची आहे आणि वरून मी 1 ग्लास इतकं पाणी टाकलेलं आहे. याला छान ढवळून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला ही मटकी चांगली उकळवून घ्यायची आहे. तर यामध्ये मी अजून थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. एक लक्षात असू द्या, आपण मटकी शिजवताना सुद्धा मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे बेताचं आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तुम्हाला खूप जास्त झणझणीत ही मिसळ वाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडासा गूळ ॲड केला तरीही चालेल. तर हे बघा, आपली इथे छान मटकी रेडी झाली आहे तर्रीदार. यावर कोथिंबीर टाकायची आहे. आता ती सर्व कशी करायची ते बघूयात. त्यासाठी एका डिशमध्ये मी थोडंसं फरसाण टाकून घेणार आहे आणि मग तयार केलेली अशी मस्त मिसळ यावर टाकायची आहे. थोडासा कट मी यामध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता कट किती छान तयार झालेला आहे, अगदी मस्त रंग आलेला आहे या कटाला. यावर मी थोडंसं कांदा टाकून घेणार आहे. त्याचबरोबर पाव सर्व करायचा आहे. त्यानंतर अगदी उपहारगृहामध्ये मिळतो तसाच कट मी या ठिकाणी सर्व केलेला आहे. त्यासोबत ताक आणि कांदा. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा.